तुमच्या माध्यमातून बऱ्यापैकी पाहतो, ऐकतो, लोक थोडंसं भावनिक होत आहेत पवार साहेबांना म्हणून. ठीक आहे, पवार साहेबांकडेच कोल्हे साहेब 5 वर्ष होते, मग पवार साहेबांनी पण थोडासा गुरुमंत्र द्यायचा होता ना, की कानमंत्र द्यायला पाहिजे होता की कोल्हे साहेब, मी जशी 50-60 वर्ष समाजाची सेवा केली, समाजात राहिलो, आज या वयात देखील आम्ही लोकांपर्यंत पोचतो, तुम्ही तर तरुण तडफदार आहेत, तुम्ही मतदारसंघात पायाला भिंगरी लावून फिरायला पाहिजे होतं, तुम्ही 4.5 वर्ष कुठं दिसलेच नाही.
कानमंत्र. जर उद्या विधानसभेला जर देवदत्त निकम आणि दिलीप वळसे पाटील सामना झाला तर काय चित्र पाहायला मिळेल?
त्याच्यावर चर्चा.
त्याच्यावर आता काय चर्चाच करायची नाही आम्हाला. त्या टायमाला आम्ही बघणार.
हे ठरून उत्तर,
ठरवून उत्तर नाही आमच्याकडे. त्या टायमाला आम्ही बघू बघू काय करणार.
चला मान्य. दिलीप वळसे पाटील उजवे का देवदत्त निकम उजवे?
सध्या आता तसे दिलीप पाटीलच उजवे आहेत, वळसे पाटील, देवदत्त निकम अजून याच्यात आहे, इकडे आहे. ते मोठे आहे शेवटी, किती काय नाही म्हणले तर.
काय तुम्ही काय स्पष्टपणे सांगाल, दिलीप वळसे पाटील उजवे की देवदत्त निकम उजवे? म्हणजे अनुभवाने जाऊ द्या, पण जनतेची सेवा करण्यासाठी 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये दुरंगी सामना होण्याची शक्यता आहे. देवदत्त निकम विरुद्ध दिलीप वळसे पाटील, काय चित्र पाहायला मिळेल?
साहेब, पहिली गोष्ट अशी, आता महाविकास आघाडी आणि महायुती, या महाविकास आघाडीत महायुतीत जागा कोणाला जाती? पवार साहेबांच्या गटाला जाती, उद्धव साहेबांच्या गटात जाती का महाविकास आघाडी राहत नाही, महायुती राहत नाही? हा
साहेब, तुम्ही बोलायला अतिशय तरबेज आहात. प्रश्न असा आहे, जर वळसे पाटलांची आणि देवदत्त निकमची समोरासमोर लढाई विधानसभेला झाली तर कोणाचा टांगापलटी होईल?
टांगा पलटी कोणाचं होईल असं मी नाही सध्या सांगू शकत, पण वळसे पाटलांचं काम तालुक्यात चांगलं आहे. जो आत्ता जो विकास दिसतोय हा वळसे पाटलांच्या माध्यमातून झालेला विकास आहे आणि निकम साहेबांनी देखील वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली एवढे दिवस काम केले. मला तर असं वाटतंय परत एकदा हे दोन नेते एकत्र येऊनच तालुक्याचा अजून पुढे नेण्याचा प्रयत्न करतील असं.
म्हणजे देवदत्त निकम पुन्हा साहेबांकडे येऊ शकतात?
येऊ शकतात, अहो येऊ शकतात.
हे दोन मित्र एकत्र आले, आढळराव आणि वळसे,
दादा आणि आढळराव पाटील एकत्र आलेत तर निकम साहेब आणि वळसे पाटील काय एकत्र येऊ शकत नाही? काय येऊ शकत?
हा दोघांना सल्ला,
दोघांना सल्ला नाही म्हणता येणार, मी एवढा मोठा नाही सल्ला देण्यात येत, पण विनंती 100% तालुक्याचा सर्वसामान्य जनतेचा हाच कारण सांगतो तुम्हाला, जेव्हा जेव्हा वळसे पाटलांनी निकम साहेबांना संधी दिली काम करायची तेव्हा निकम साहेबांनी चांगलं काम केलं.
विनंती.
म्हणजे ती संधी नामदार साहेबांच्या माध्यमातून मिळाली जरी असली तरी त्यांनी त्यांचं काम चांगलं केलं. परंतु हे दोघं जर एकत्र आले तर अजून चांगला विकास तालुक्यात होईल. एकमेकांच्या विरोधात लढलं तर कोणीतरी एकजण, पण वळसे पाटलांचं काम तालुक्यात चांगलं आहे. वळसे पाटलांनी हा एवढा मोठा जो विकास केला आहे, तालुक्यातील जनता माझ्या मते वळसे पाटलांच्या पाठीमागे उभं राहील असा माझा एक अंदाज आहे.
काय तुम्हाला काय वाटतं, निकम साहेब वळसे साहेबांनी एकत्र यायला हवं?
100% यायला पाहिजे, येणं गरजेचं आहे.
कार्यकर्ते आमचे सध्या असं भ्रमात आहेत थोडेसे. दोन्ही माणसं चांगली आहेत आमच्या.
म्हणजे नाव कोणाला ठेवायचं? देवदत्त निकमांना नाव ठेवायचं का साहेबांना नाव ठेवायचं? देवदत्त निकमांना चांगलं म्हणलं तर लोकसभेला फटका बसेल, निकम साहेबांना वाईट म्हणावं परत मग आपले संबंध दूर होतात.
फटका बसायचा विषयच नाही, फटका बसायचं काही कारण नाही. प्रत्येकजण आपापल्या मतावर आत्ता तरी ठाम आहे. मी तुम्हाला मगाशी काय सांगितलं, तिकीट वाटप महायुतीत जात कोणाला जाते, उद्धव साहेबांच्या जर शिवसेनेला तिकीट गेलं महाविकास आघाडीत जर उद्धव साहेबांच्या शिवसेनेला मशालीला म्हणजे मशाल चिन्हावर जर तिकीट गेलं तर कदाचित चित्र वेगळं असेल.
आघाडीमध्ये, मशालिका सध्या असा हुशार वजनदार उमेदवार दिसत नाही ना.
असं नाही तर उमेदवार तयार होऊ शकतो ना. पक्ष आहे, शेवटी उद्धव साहेबांचा पक्ष आहे, एवढा मोठा पक्ष आहे शिवसेना, कोणी उमेदवार मिळू शकतो.
सुरेश भोर पण आहेत.
सुरेश भोर आहेत, पण सुरेश भोरांचं काय मला वाटत नाही, म्हणजे सुरेश भोर असं आमदार विधानसभेच्या तोडीस तोड देतील असं काय वाटत नाही. तिथं मग एकतर्फे निवडणूक होऊन जाईल.
काय तुम्हाला काय वाटतं, वळसे साहेबांनी आणि देवदत्त निकम साहेबांनी एकत्र यावं? अरे तुम्ही बोलत का नाही? मुंबईला असता. अहो मुंबईला जरी असले बोलायचंच नाही, गावात लक्षच घालायचं नाही.
काय होतं, जेव्हा सर्वसामान्य लोक त्यांना म्हणजे अनुभव नसतो किंवा काय काय बोलावं काय नाही, उगाच आपण बोललेलं कोणतरी आमच्यासारखं थोडंसं बोलू शकतो बाबा, आपल्याला काय नाही. मी आता म्हणजे या ठिकाणी बसलोय, मी सांगतो जे आहेत आमच्या गावचे ग्रामस्थ आहेत, तिथं सरपंच आहे, तिथं उपसरपंच आहे, सगळ्यांची परिस्थिती आमच्या गावातलं म्हणजे वैयक्तिक कामासाठी कोणत्याही नेत्याकडे जायची आम्हाला कधी गरज पडत नाही. शेतकरी आम्ही, शेती करून सगळे आपला उदरनिर्वाह करतात. जेव्हा जेव्हा नेत्यांकडे जायची वेळ येते तेव्हा फक्त गावच्या विकासाची काहीतरी भूमिका घेऊन नेत्यांकडे जायची वेळ येते. मग जो नेता आपल्या गावच्या विकासाला साथ देईल, गावच्या विकासाला निधी देईल, त्या नेत्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे असं आमचं ग्रामस्थांचं मत आहे. आणि मी त्या मताशी मी जे कन्व्हिन्स करतोय लोकांना, मी त्याच्यासाठी करतोय. मी समजा मी स्वतः आमच्याकडे 1200-1300 लोकसंख्या आहे, साधारण 850-900 मतदान आहे आणि एकदम चांगलं गाव आहे आमचं.
तुमच्या गावची लोकसंख्या किती, कशी टक्केवारी राहील आढळराव आणि कोल्हे?
अहो, आढळराव आणि कोल्हेंची टक्केवारीचा जर विचार केला तर आजची परिस्थिती पाहिली तर आढळरावांना 65-70% मतदान जाधववाडीतून होऊ शकतं.
म्हणजे 25-30% कोल्हे साहेबांना मतदान पडेल.
शेवटी काय असतं माहिती आहे का साहेब, थोडीशी विचारधारा प्रत्येकाची वेगवेगळी असते. आज मी गाव पातळीवरचं राजकारण कसं असतं, थोडंसं मी तिकडं एक गटतट असतात म्हणून ते तिकडं असं थोडंसं या ठिकाणी चालतात. समजा मी जास्त शिवाजीराव दादा आढळराव पाटलांचा प्रचार करतोय, मग माझा शेजारी एखादा त्याला थोडंसं सहन नाही होत, मग तो तिकडं प्रचार करतो, मग मी इकडं तुतारीचा प्रचार करू. असं वास्तविक जर पाहिलं तर आज अमोल कोल्हेंना मतदान का करायचं हा प्रश्न आमच्यासमोर उभा आहे. आणि मी सांगतो ना, लोकांना विचारलं पाहिजे बाबा का मतदान का करायचं, त्याच्या मागचं कारण सांगा.
पण आम्ही असा प्रश्न विचारला ना तर कोल्हेंच्या समर्थकांना राग येतो की बाबा सुरेश वाणी तुम्ही असं का विचारता, कोल्हे साहेबांना मतदान का करायचं,
नाही, विचारा ना तुम्ही आम्हाला सांगा का आढळराव पाटलांना मतदान का करायचं, आम्ही त्याचं उत्तर सांगतो.
असाही प्रश्न आम्ही विचारतो.
आम्ही
एक मिनिट, एक मिनिट. हा,
मला काय म्हणायचं आहे का बुवा आपण प्रतिनिधी का करतो?
तुम्ही समस्या सोडवल्या पाहिजे लोकांच्या गावात येऊन समस्या. आता मी काय काय तुमची बाईट ऐकतोच का त्यांचं काम दिल्ली ते दिल्ली ते दिल्ली ते मतदान आहो गावाला इथं ग्रामीण भागात आहे लोकांचे सर्वसामान्य. का समजा मी उपसरपंच आहे, मी पंचायत बसून मध्ये जमेल का? मला मळ्यात नाही गेलं पाहिजे, लोकांच्या घरी गेलं पाहिजे, त्यांची समस्या जाणून घेतल्या पाहिजे. हे काम आहे माझं प्रतिनिधी म्हणून. त्यांचं काम नाही का? ते 4.5 वर्ष गेले नाही, आत्ता आले 6 महिन्यात उगवले. किती मोठी शोकांतिका आहे नाही? हे लोकांना कळायला पाहिजे ना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.